अनेक दिवसांपासून उरणचा उपनगराध्यक्ष कोण होणार आहे ह्याची चर्चा उरणमध्ये सुरू होती. शेवटी ह्या चर्चेला पूर्णविराम मिळालाय आणि रवीशेठ भोईर यांची उरणच्या उपनगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. त्यामुळे सगळीकडे आनंद आणि उत्साह पाहायला मिळालाय. उरण नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी भाजपचे रवी भोईर यांची बिनविरोध निवड झाली आहे आणि त्यांनी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांची सदिच्छा भेट घेतली आहे आणि आशीर्वादही घेतले. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर, भाजपचे ज्येष्ठ नेते जे एम म्हात्रे तसंच आमदार महेश बालदी यांनी त्यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. उरण नगर परिषद निवडणूक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसला झालेली होती आणि त्यात एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी निवडणुकीचा निकाल लागलाय. त्यामध्ये भाजपचे बारा उमेदवार आणि महाविकास आघाडीचे नऊ उमेदवार आणि नगराध्यक्ष पदासाठी एक उमेदवार निवडून आलाय. बुधवारी निवडून आलेल्या नगरसेवकांची सर्वसाधारण सभा नगराध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये किंवा त्यांच्या अध्यक्षतेमध्ये ठेवण्यात आलेली होती. उपनगराध्यक्ष पदासाठी निवडणूक होणार होती, परंतु उपनगराध्यक्ष पदासाठी एकच अर्ज आल्यामुळे भाजपचे रवी भोईर यांची उपनगराध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे असं नगराध्यक्षांनी जाहीर केलंय. यानंतर भाजपतर्फे उरण नगर परिषदेपासून मिरवणूक काढण्यात आलेली होती. पुढे आमदार महेश बालदी यांच्या भाजप संपर्क कार्यालय, स्वामी विवेकानंद चौक, गणपती मंदिर चौक, राजपाल नाका, जरीमरी मंदिर, राघोबा देव मंदिर इथनं परत राजपाल नाका, गणपती चौक आणि पुढे आमदार महेश बालदी कार्यालय या ठिकाणी सांगता समारोप करण्यात आला.